ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मिरजेत शिवसेना उबाठा पक्षाचे महापालिकेवर ठिय्या आंदोलन. मिरजेतील सर्व अतिक्रमण काढण्याची मागणी. मिरज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे संपर्क कार्यालय कोणतीही लेखी तक्रार नसताना अतिक्रमण म्हणून पोलीस प्रशासनाच्या संरक्षणामध्ये महापालिकेने हटवले. त्यामुळे आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने महापालिकेवर ठिय्या आंदोलन करत मिरजेतील सर्व अतिक्रमण काढावे यासाठी निवेदन दिलं.
2 दिवसापूर्वी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने मिरजेतील सेतू कार्यालय बाहेर शिवसेनेच्या मालकी जमिनीवरती शिवसेनेचे कार्यालय उभं केलं होतं. त्यानंतर शिंदे गटाचे मिरज शहर प्रमुख किरण राजपूत यांनी याला विरोध करत अतिक्रमण असून अतिक्रमण काढण्याची मागणी केली. लेखी तक्रार नसताना देखील महापालिकेने पोलीस सुरक्षामध्ये कार्यकर्त्यांना फरफटत आणून कार्यालय जमीनदोस्त केलं. यावेळी आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने महापालिकेवर धडक देत ठिय्या आंदोलन करत 18 तारखेपर्यंत मिरजेतील सर्व अतिक्रमण काढावे, अन्यथा शिवसेना स्टाईलने 18 तारखेला महापालिकेवर धडक मोर्चा काढू असा इशारा जिल्हा प्रमुख संजय विभूते यांना दिला. तसेच त्यांनी उपायुक्त यांनाही धारेवर धरत 8 वर्ष मिरजेत का तळ ठोकून आहेत, त्यांच्यावरती कुणाचा वरदहस्त आहे का हे लवकरच जनतेसमोर दाखवू असा इशारा दिला आहे. तर प्रशासनाने लक्षात घ्यावे, 5 वर्षात सरकार बदलतं, आमची सत्ता आली की हिसाब सबका होगा असा कडक इशारा विभूते यांनी प्रशासनाला दिला.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची अधिकृत 6320 आणि 6319 सर्वे नंबरची जागा असताना देखील शिवसेनेचं कार्यालय आमच्या हक्काच्या जागेत असताना सुद्धा देखील कुणाचाही तक्रारी अर्ज नसताना आमच्या स्वतःच्या हक्काच्या जागेमध्ये उभं राहिलेलं संपर्क कार्यालय या प्रशासनानं मुजोरी पद्धतीनं प्रशासनाच्या बळाचा वापर करून परवाच्या दिवशी काढलं, आमच्या पदाधिकाऱ्यांना फरफटत नेलं. सत्तेचा माज कसा असावा हे त्या ठिकाणी परवा प्रशासनानं दाखवून दिलं आणि म्हणून या प्रशासनाचा धिक्कार करण्यासाठी, या प्रशासनाला धडा शिकवण्यासाठी मिरजेमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये अतिक्रमण असताना सुद्धा फक्त शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचंच कार्यालय कसं दिसलं, याचाच अर्थ प्रशासन कुणाच्या दबावाखाली काम करतंय हे आमच्या लक्षात आलंय आणि म्हणून यांच्या पायाखालची वाळू घसरली आहे. पालकमंत्र्यांनी कसे आदेश दिले, सरकार बळाचा वापर कशा पद्धतीने करतंय हे सुद्धा आमच्या लक्षात आले. मी फक्त एवढंच सांगतो, ज्या अधिकाऱ्यांनी कारवाई केली त्या पाटील मॅडम इथं 8 वर्ष कशा तळ ठोकून आहेत, कुणाच्या वरद असताना तळ ठोकून आहेत, कुणाचा पाठिंबा त्यांना आहे, अनधिकृत प्रॉपर्टी त्यांनी किती केलेत याचा सगळा सातबारा आम्ही काढणार आहे. येणाऱ्या काळामध्ये तुम्ही शिवसेनेच्या शेपटी पाय दिलाय, येणाऱ्या काळामध्ये शिवसेना काय असते हे शिवसेना स्टाईलनं तुम्हाला दाखवल्याशिवाय राहणार नाही. ज्या पद्धतीनं कुठलाही तक्रार अर्ज नसताना तुम्ही कार्यालय जमीनदोस्त केलं, शिवसेनेच्या भावनांना हात घातलाय तुम्ही, शिवसैनिक कदापि गप्प बसणार नाही. आज फक्त आम्ही निवेदन दिले की येत्या 15 दिवसाच्या आतमध्ये तुम्ही मिरजेतली जेवढे अतिक्रमण आहेत, ज्या सक्षम अधिकारी म्हणून स्वतःला म्हणून घेता आणि ज्या तत्परतेने तुम्ही शिवसेनेचं कार्यालय जमीनदोस्त केलं त्या तत्परतेनं मिरजेतले अतिक्रमण काढा, अन्यथा शिवसेना स्टाईल येत्या 15 दिवसामध्ये मोर्चा काढून शिवसेना काय असते ते आम्ही 100% दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही. एवढाच इशारा देतो आणि सरकारला सांगतो, सरकार बदलत असतात. येणाऱ्या काळामध्ये ज्या वेळेला शिवसेनेचं उद्धव बाळासाहेब ठाकरेंचं सरकार येईल त्यावेळेला सबका हिसाब होगा.
लेखी तक्रार नसताना तुमचं ऑफिस पाडलं, मात्र बऱ्याच ठिकाणी लेखी तक्रारी असून आदेश असून कारवाई केली जात नाही.
तेच मॅडमना आता आम्ही म्हणलं, तुम्ही या विभागाच्या मुख्य आहात, तुमच्याकडे अधिकृत लेखी तक्रारीचे अर्ज भरपूर आहेत, समजा ते आमच्या डोळ्याच्या माघारी असतील, आम्ही आज लेखी तक्रार देतोय की मिरजेमधले सगळे अतिक्रमण तुम्ही काढून टाका. बघूया आता प्रशासन याच्यावर तक्रार अर्जावर किती दखल देते. तुम्ही कुठलाही तक्रार अर्ज नसताना परवा दिवशी कारवाई केली, आता लेखी आदेश लेखी आमचा अर्ज असताना सुद्धा कारवाई तुम्ही जर नाही केली, याचाच अर्थ तुम्ही कुणाच्या दबावाने काम करताय किंवा किती सक्षमपणे काम करताय हे आम्हाला येणाऱ्या काळात दिसून येईल.
यावेळी शिवसेना जिल्हा प्रमुख संजय विभुते, शिवसेना नेते सिद्धार्थ जाधव, जिल्हा उपप्रमुख महादेव मगदूम, तालुका प्रमुख संजय काटे, तालुका प्रमुख विशाल सिंग राजपूत, शहर प्रमुख चंद्रकांत मैंगुरे, जिल्हा युवा सेना प्रमुख ऋषिकेश पाटील, संघटक बजरंग पाटील, महादेव हुलवान, शकील पिरजादे, बबन कोळी, संदीप होनमोरे, सांगली शहर प्रमुख विराज बुटाले, उपशहर प्रमुख प्रताप पवार, मयूर घोडके, पप्पू शिंदे, किरण कांबळे, पांडुरंग लोहार, सरोजनी माळी, सुगंधा माने, सुहाना नदाफ, शकीरा जमादार, मनीषा पाटील, स्नेहल माळी व असंख्य शिवसैनिक व महिला आघाडीतील कार्यकर्त्या व महापालिका क्षेत्रातील युवा सेनेतील पदाधिकारी, शिवसैनिक उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.